नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे भाव. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कालच्या तुलनेत आज कापूस भावामध्ये तेजी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत स्वामी समर्थ जिनिंग येथे आज बिना पावसात भिजलेल्या कापसाला 7400 रुपये इतका दर मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, जर पावसात भिजलेला असेल तर माल पाहून भाव होईल. फक्त बिना पावसात भिजलेल्या कापसाचा 7400 रुपये इतका दर आहे. शेतकरी मित्रांनो, कालच्या तुलनेत आज कापूस भावामध्ये 200 रुपयांची वाढ झाली आहे. शेतकरी मित्रांनो, दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर. धन्यवाद. जय जवान, जय किसान.